Smart Ahmednagar news.
राज्यात विकासाची गंगा आणणारे प्रचंड दूरदृष्टी असणारे भाजपचे लाडके नेते देवेंद्र फडणवीस यांच्यावर प्रचंड प्रेम करणारी मंडळी आपल्या आसपास असंख्य स्वरूपात आहे. या चाहत्यांना देवेंद्र यांच्यासाठी प्रेम दाखवायला काहीतरी निमित्त पाहिजे असते. आता असेच निमित्त देवेंद्र यांच्या अनेक चाहत्याने निवडणुकीचे कारण समोर ठेवून देवेंद्र यांच्यावर प्रेम दाखवणारे अनेक गाणे वेगवेगळ्या स्टाईलमध्ये तयार केले आहेत. या सर्व गाण्यातून देवेंद्र यांनी राज्यासाठी जिवाचे रान कसे केले हे समोर ठेवले आहे. या गाण्यांच्या माध्यमातून देवेंद्र यांच्यावर जनसामान्यांचे किती प्रेम आहे हे समोर येते. निवडणुकांनंतर कोणाची चलती कोणाचा आवाज चालणार आहे हे कोणालाही माहिती नाही. पण आता आज मात्र या गाण्यांच्या माध्यमातून देवेंद्र यांची जोरदार चलती आहे. त्यांनी जोरदार कामे केली आहे पुढे आले आहे हे मात्र खरे आहे. तुम्हाला जर लाडक्या देवभाऊवरचे गाणे ऐकायचे असेल तर खालील लिंकवर जाऊन नक्की ऐका. जय हो देवाभाऊ आपले देवाभाऊ.